नमस्कार मित्रांनो, इंडियन पोस्ट पेमेंट बँक अंतर्गत कार्यकारी पदाच्या एकूण 47 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 एप्रिल 2024 आहे.
Get low when the whistle go. Get, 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 get low.
तर पदाचे नाव हे कार्यकारी एक्झिक्युटिव्ह आहे. एकूण रिक्त जागा ह्या 47 आहेत. त्यामध्ये URसाठी 21 रिक्त जागा, EWSसाठी 4 रिक्त जागा आणि OBCसाठी 12 रिक्त जागा, SCसाठी 7 रिक्त जागा आणि STसाठी 3 रिक्त जागा अशा एकूण 47 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजेच कोणत्याही शाखेतील तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं पाहिजे. तुम्ही BA केलं तरी चालेल. तर तुम्हाला वेतन तुम्हाला 30,000 रुपये प्रत्येक महिन्याला भेटणार आहे. तर वयाची अट तुम्हाला 1 मार्च 2024 रोजी 21 ते 35 वर्षापर्यंत तुम्हाला वयाची अट आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे आणि अर्जासाठी फी तुम्हाला लागणार आहे. जनरल आणि OBCसाठी 750 रुपये फी आहे आणि SC, ST, PWDकरिता फक्त 150 रुपये फी घेतली जाणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 एप्रिल 2024 आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरातीची लिंक दिली जाईल, म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकसुद्धा दिली जाईल. ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.